समोरून येणारा अफजले असेल, औरंगे असेल, शाहिस्ते असेल तर हिंसक आहेच, कारण की हिंदूंची मंदिरं नेहमी तुम्हाला दिसतात. आता 60 वर्ष जुनं मंदिर मी सांगते, पर्वतीच्या पायथ्याला एक वर्ष झाले चादर टाकून तिथं चबुतरा बनवून ठेवलेला आहे. तिथं का नाही जात तुम्ही कारवाई करायच्या? अवलादीसारखं वागत असाल ना तर हिंदू हा हिंसकच आहे, कारण एक हात में अगर माला है तो दुसरे हात में भाला भी है बाई.
नमस्कार, मी अमित मुंडिक, 5kmमध्ये आपलं स्वागत आहे. एरंडवणे परिसरामध्ये सत्यम इंडस्ट्रीच्या बाजूस एक दत्त मंदिर आहे, जे अवघे 60 वर्षे एकदम प्राचीन मंदिर आहे आणि ते मंदिर काल रात्री मध्यरात्री 12 वाजता पाडण्यात आलं आणि त्यानंतर नागरिकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला लागल्या की एकीकडे संसदेमध्ये विधान होतं की हिंदू हिंसक आहेत आणि एकीकडे हिंदूंच्या मंदिरावर बुलडोजर चालवला जातो. काय सांगाल याबद्दल?
हे बघा, जर समोरून येणारा अफजले असेल, औरंगे असेल, शाहिस्ते असेल तर हिंसक आहेच, कारण की हिंदूंची मंदिरं नेहमी तुम्हाला दिसतात. आता 60 वर्ष जुनं मंदिर पाडलं हे, जे इथल्या रहिवाशांचं श्रद्धास्थान आहे. या मावशी समोरच राहतात. हे श्रद्धास्थान जॉन थॉमस या इथल्या हा जो मॅनेजर किंवा कोण जो इथला ऑथॉरिटी चेअरपर्सन आहे त्यांनी इंटेन्शनली हे मंदिर पाडण्यासाठी सही दिलेली आहे. आत्ता आम्ही त्याला कॉल केला तर तो पळून गेलेला आहे इथून, कारण त्याची समोर येण्याची हिंमत नाही. 60 वर्ष जुनं मंदिर त्यांनी इथे पाडायला लावलेलं आहे. रात्री 12 वाजता कशी काय तुम्ही कारवाई करता? कायद्यामध्ये रात्री 12 वाजताची तरतूद आहे का कारवाई करायची? तर नक्कीच नाही आहे. आता मी सांगते, पर्वतीच्या पायथ्याला एक वर्ष झाले चादर टाकून तिथं चबुतरा बनवून ठेवलेला आहे. तिथं का नाही जात तुम्ही कारवाया करायला? तिथं कशा काय तुमच्या सगळ्या मुसक्या आवळल्या जातात? तिथं का तुम्ही बंदोबस्त देत नाही पोलीस लोक? हा आमचा प्रश्न आहे. आणि जर औरंग्याच्या रूपात, शाहिस्त्याच्या रूपात जर तुम्ही हिंदूंवर गरळ ओकण्यात जर येत असाल, ओकण्यासाठी, कारण की तो बालक बुद्धी मंदबुद्धी आहे, त्याला हेच माहीत नाही की संसदेमध्ये देशहिताचं, लोकहिताचं मत मांडलं जातं, हे त्याला माहीत नाही. आणि तो मंदबुद्धी बोलला की हिंसक आहेत हिंदू हे. आणि जर तुम्ही जर असं औरंग्याच्या अवलादीसारखं वागत असाल, शाहिस्ताच्या अवलादीसारखं वागत असाल ना, तर हिंदू हा हिंसकच आहे, कारण एक हात में अगर माला है तो दुसरे हात में भाला भी है बाई.
ताई, मला सांगा, आता तुमची मागणी काय आहे की हे मंदिर झालं पाहिजे? काय मागणी आहे तुमची?
सगळ्यात पहिले तर आम्हाला तो जॉन थॉमस समोर पाहिजे, ज्यांनी इथं सही दिलेली आहे. आज ज्यांचं दुकान आणि ज्यांच्या दुकानाच्या दारात हे मंदिर आहे ना, त्या लोकांची रात्रीपासून सगळ्यांची तब्येत बिघडलेली आहे. या दुकानाचे जे मालक आहेत ते रात्रीपासून रडतायत, ज्यांचं हे श्रद्धास्थान आहे 60 वर्षापासूनचं, आणि मूर्तीसुद्धा इथून चोरून नेलेली आहे. प्रशासन हे कुठल्या पद्धतीने काम करतंय? म्हणजे हे येणारे ख्रिस्ती धर्मवाले असतील, हे इस्लामवाले असतील, हे फक्त हिंदू धर्मावरच डोळा ठेवून आहेत का? आणि जर असं असेल तर पुन्हा एकदा सांगते, अशा कारवाया जर होत असतील तर हो, हिंदू हा हिंसकच आहे.